Kopargaon मतदारसंघातील रस्ते, पाणी, आरोग्य व्यवस्था, शासकीय इमारती, अमरधाम, दफनभूमी, देवस्थान यासह सर्व समाजाचे विविध महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावून दोन हजार एकोणावीस ला जनतेला दिलेले आश्वासन पूर्ण करून वचनपूर्तीकडे वाटचाल करणारे विकास पर्व तसेच तीन हजार कोटीच्या निधीतून कोपरगावचा कायापालट करणारे कार्यसम्राट आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे साहेब आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मंदार सुभाष पहाडे, माजी नगरसेवक, कोपरगाव नगरपालिका, विश्वस्त महात्मा गांधी जिल्हा चॅरिटेबल ट्रस्ट कोपरगाव, माजी अध्यक्ष कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशन.